संग्रामपूर तालुक्यातील सोनाळ्याच्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक कन्या शाळामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय तृणधान्यावर आधारित पाककृती स्पर्धेचे एकवीस मार्च रोजी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पालक महिलांनी तृणधान्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या पाककृती तयार केल्या. अहिरे, टाले, भिसे या अधिकाऱ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण केलं. त्यानंतर सर्व पाककृतीची पाहणी केली. सर्वांनी अतिशय सुंदररित्या पाककृती कला सादर केल्या होत्या. M C N news मराठीकरिता प्रतिनिधी कैलास खोट्टे, सोनाळा.
एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपली कन्याशाळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्याशाळेमध्ये तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये तृणधान्यापासून म्हणजे मका झालं, ज्वारी झालं, गहू झालं, नाचणी झालं इत्यादी तृणधान्यापासून वेगवेगळे पदार्थ अ, आमच्या शाळेतील पालकांनी तसेच सोनाळा मुले आणि अ, सोनाजी महाराज हायस्कूल आणि अधिक वेगवेगळ्या शाळांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि यापासून वे- वि- म्हणजे विविध पदार्थ बनवून आणलेले आहेत. तसेच तपासणी आता सध्या चालू झालेली आहे त्या पदार्थांची आणि त्यासाठी शालेय पोषण आहार अ, ते जे अधीक्षक आहे अधीक्षक आहेत अहिरे साहेब ते आलेले आहेत, संदीप रहाटे सर आलेले आहेत, त्यानंतर केंद्रप्रमुख भीमराव वानखडे सर आहेत आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सुद्धा त्यामध्ये आहेत. तर अशा प्रकारे ही स्पर्धा आमच्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यात आलेली आहे.